मी लक्ष्मण बाबुराव रेडके, राहणार कालठण नंबर 2. माझ्या शेजारी भारतांना मारकड सिरसोडी, मी बाजीरावजी शिंदे. आम्ही काल एक व्हिडिओ माझ्या बाबतीत एक व्हायरल झाला की बाबा असं असं रस्त्याने मी चाललो असता बाबा हा माणूस तिथं गाडीत होता आणि त्यांनी ह्यांना अलिगेशन केलं की बाबा असं अशी छेडछाड केली किंवा काय करा असं विचारलं. कायदा हा सर्वांसाठी सारखाच असतो. आमचा जायचा रस्ताच तो आहे. त्यामुळं त्यांचं काय चाललंय किंवा त्या कोण आहेत माझा काय संबंध येतो तिथं जायचा आणि बघायचा किंवा काय संबंध नाही, काहीच संबंध नाही. तर आता परवा ती खरेदी झाली, त्या खरेदी व्यवहारामध्ये शुभांगी श्रीकांत माने यांच्या नावाने हे सातबारे उतारे आहेत, मूळ मालक ते आहेत, यांचा कुठेही त्याचा संबंध नाही. सातबारे त्यांच्या नावाने, लाईट बिल त्यांच्या नावाने, शेतसारा त्यांच्या नावाने भरलेला आहे आणि तेच खरेदी खत आमच्या भाऊजाईच्या नावावर, भारतांना मारकडे यांच्या नावे आणि बाजीराव शिंदे यांच्या नावावर आणि शारदाताई शिंदे यांच्या नावावर केलेलं आहे. ते रितसर केलेलं आहे, काय चुकीचं केलेलं नाही. कोर्टाचा निकालच ज्यावेळेस लागला, कोर्टाने त्यांच्यावर अलिगेशन असं केलंय की तुम्ही कोर्ट माणसाला तर खोटं बोलतात पण कोर्टात सुद्धा ते खोटं बोलतात असं निकालात जजमेंटमध्ये आहे आणि ती नक्कल माझ्याकडे आहे. मी का असं चुकीचं बोलून काही गोष्टी हे करणार नाही. तेव्हा एक बाया माणूस म्हणून आपण सगळ्या गोष्टी सहानुभूती बाबा कुठेतरी सहानुभूती मिळण्यासाठी समाजापुढे येऊन काहीतरी कागद घेऊन चुकीचं प्रदर्शन करून काही उपयोग नसतो. शेवटी कायदा हा सर्वांसाठी सारखाच असतो. शेवटी कायद्याने जे सर्वांना अधिकार दिलेले आहेत त्याचं उल्लंघन होणार नाही अशा पद्धतीने आम्ही वागणारी माणसं आहे. त्याच्यामुळं कोर्टाचा निकाल आणि शुभांगी श्रीकांत माने यांचे सातबाऱ्याला धरून जे काही खरेदी व्यवहार झालेले आहेत ते क्लिअर झालेले आहेत आणि त्याची नोंद मंडल अधिकारी यांच्याकडे आम्ही दिली रितसर आणि ती रितसर आमच्या नावे झालेले आहेत. त्यामुळे ह्यांच्याशी आमचा कुठेही संबंध आलेला नाही. कारण नसताना नाहक आमची बदनामी होऊ नये आणि चुकीच्या गोष्टीचं समर्थन होऊ नये एवढीच अपेक्षा. प्रशासनाला बी आमची एवढी विनंती आहे. आता परवा जायचा त्या डोलेंचा माझा कुठेही संबंध आलेला नसताना कारण नसताना नाहक माझी बदनामी कुठं करू नये आणि एवढीच माझी प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार, मी संग्राम लक्ष्मण रेडके, हे वडील आहेत माझे. आणि खरं तर आजच्या प्रसारमाध्यमांपुढे येण्याचं कारण एकच आहे की परवा दिवशी किंवा काल एक व्हिडिओ व्हायरल झालाय आमच्याबद्दल, ज्यामध्ये माझ्या वडिलांची नाहक बदनामी करण्यात आलेली आहे. त्या अशा पद्धतीनं त्यांच्यावरती बोललं गेलेलं आहे आणि त्यांच्याकडून मला नाईलाजानं इथं येऊन बोलावं लागलंय आत्ता. खरं तर एक मुलगी म्हणून किंवा एक स्त्री म्हणून त्यांचा सन्मान करणं हे आपल्यावरती संस्कार झालेले. इंदापूरची जनता एवढी पण गैर नाही, सगळे सुदृढ आणि सुज्ञ लोक राहतात इंदापूरमध्ये, सुसंस्कारी लोक राहतात. आणि महत्वाचं म्हणजे 2 जुलैला ह्या 2 जुलै 2025ला ह्या कोर्टाचा निकाल झाला, ज्या 261चा 1 वगैरे हे जे काय गट नंबर होते त्याचा. आणि त्यानंतर आम्ही रितसर खरेदी खत केलं, रितसर सगळ्या गोष्टी आमच्या नावावरती केल्या. त्यामध्ये शुभांगी श्रीकांत माने यांच्याकडून तो निकाल लागला आणि तो त्याला विरोधक होते पूजा ढमढेरे, पूजा अलकेश ढमढेरे, नीता शेखर शिंदे ह्या. तर ह्या सगळ्यामध्ये ह्या नीता शेखर शिंदे आणि पूजा अलकेश ढमढेरे ह्या एकतर पडतात महिला, म्हणजे महिला असल्यामुळे आपल्याला काय होतं कधी कधी बोलताना वगैरे जरा थोडंसं तारतम्य बाळगावं लागतं, कारण प्रसार माध्यमांमध्ये लगेच सगळ्या गोष्टी सेन्सिटिव्ह झालेल्या आहेत सध्या. बोलताना वगैरे सगळ्या गोष्टींचं तारतम्य ठेवून बोलणं गरजेचं असतं. मागच्या वेळेस पण ह्यांनी एक 5-6 महिन्यापूर्वी असाच एक व्हिडिओ बनवला आणि त्यामध्ये पण आमची अशीच बदनामी करण्याचे प्रयत्न केले. त्यावेळेस देखील आम्ही प्रसार माध्यमांपुढे येण्यासाठी प्रयत्न करत होतो, पण त्यावेळेस माझ्या वडिलांनीच आम्हाला थांबवलं. म्हटले की पुढची लोक ह्या स्त्री आहेत, आपण थोडंसं संयमानं घेऊया, आज ना उद्या सुधारतील. पण हे आज ना उद्या सुधारतील ते आपण म्हणतो ना, म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो, तसा प्रकार इंदापूरमध्ये घडतोय. एकदा गुन्हा झाला त्याचं काय वाटत नाही, त्याचं काय वाटत नाही, कारण कधी कधी काय होतं चुकून अनावधानानं गोष्टी घडत असतात, परंतु तोच गुन्हा वारंवार घडत असेल ना तर कुठेतरी यासाठी आपण प्रतिबंध लावणं खूप गरजेचं आहे. ह्या मायलेकींचा पर्दाफाश करण्यासाठी खरं तर इथं आलेलो आहे. ह्यांनी काय केलेलं आहे, बऱ्याच दिवसांपासून बऱ्याच लोकांपासून म्हणजे बऱ्याच लोकांपर्यंत ह्यांनी काय केलेलं आहे की खोटे गुन्हे दाखल करणं, छेडछाडीचे गुन्हे दाखल करणं, त्या पूजाताईंनी बऱ्याच बऱ्याच लोकांपर्यंत असं पोहोचवलेलं, त्यांच्यापर्यंत निरोप पोहोचवलेले की ही जमीन आमची आहे, ह्या जमिनीवर आमचा हक्क आहे, ह्या जमिनीवरती तुम्ही यायचं नाही, त्यांची नाहक बदनामी केलेली आहे. आणि सामान्य माणूस काय करतो, सामान्य माणूस बदनामीला सगळ्यात जास्त भीतो. म्हणजे समजा एखादा गव्हर्नमेंट सर्वंट असेल, एखाद्याचा मुलगा जर गव्हर्नमेंट सर्वंट असेल आणि त्याला जर सांगितलं जाऊन की बाबा तुझ्या पोरावरती आम्ही केस करू, छेडछाडीचा गुन्हा दाखल करू, आणि अशा ज्यावेळेस गोष्टी येतात त्यावेळेस काय होतं, त्यावेळेस सामान्य माणूस घाबरतो, आयला आपल्या पोरांनी एकतर 25-30 वर्ष घालून नोकरी कशी तरी मिळवलेली आणि तीच जर उद्या धोक्यात आली तर काय करायचं. आणि अशा प्रकाराला बळी पडून बऱ्याच लोकांनी 2-2, 3-3 लाख रुपये प्रति गुंठा ह्यांना खंडणी दिलेली आहे. ह्यांनी मागितली याचे पुरावे आहेत आमच्याकडे. बरं, ह्यांनी फक्त सामान्य माणसांचा किंवा प्रसार माध्यमांचाच भ्रम हे केलेला नाही, म्हणजे त्यांच्या मनात फक्त संभ्रम निर्माण केलेला नाही, यांनी कोर्टाची देखील अवहेलना केलेली आहे. आणि हे काय मी मनातलं बोलत नाही, माझ्या कोर्टाचा निकाल तुम्हाला ऑनलाईन कुठेही बघायला भेटतो. हे तरी तुम्हाला सगळ्यांना, म्हणजे आपण सगळे सुदृढ आहोत, आपण सुशिक्षित आहोत आणि सुशिक्षित लोकांना सगळ्या गोष्टी माहीत असतात, त्यामुळे कोर्टाचा निकाल सगळीकडे बघायला भेटतो. मी तुम्हाला एक मुद्दा क्रमांक कोर्टाचाच सांगतो. कोर्टामध्येच एक त्यांचा निकाल लागलेला आहे आणि त्या निकालामध्ये असं सांगितलेलं आहे, या महिलांशी संबंधित इंदापूर दिवाणी न्यायालयातील दावा क्रमांक 53/2007 या दाव्याचा निकाल दिनांक 2/7/2025 रोजी लागला असून त्यामध्ये सदर महिलांचा जागेमधील अधिकार कोर्टाने नाकारलेला आहे. हे निकालात आहे, निकालाची प्रत आहे माझ्याकडे. म्हणजे आम्ही काय असं मनगडन बोलत नाही, जे आहे ते विथ प्रूफ, पुराव्या सकट आलोय. आता माझ्या वडिलांवरती त्यांनी सांगितलं की वडिलांनी कुठं ते इन्स्टिगेट केलं म्हणे त्यांना, त्या ढोलेंना, की विनयभंग करा म्हणून वगैरे. अरे एवढी सोपी गोष्ट आहे का बोलायसारखी? महिला म्हणून आदर असणं, रिस्पेक्ट असणं एका बाजूला, पण जर तुम्ही कायद्याचा विनयभंग करत असाल, कायद्याचा कुठंतरी गैरवापर करत असाल, तुमच्या हक्कांचा गैरवापर करत असाल, तर आपल्यासारख्या लोकांना पुढे आलं पाहिजे. बरोबर आहे. आता यामध्ये काय सांगितलेलं आहे परत कोर्टामध्ये की त्यांचा सगळे अधिकार त्यांचे कोर्टाने नाकारलेले आहेत. त्यामध्ये सदर महिलांचा जागेवरील अधिकार कोर्टाने नाकारलेला आहे व त्यांना दंड देखील केला आहे. म्हणजे फक्त अधिकार नाकारला नाही, त्यांच्यावरती दंड पण आकारलाय. सदर निकालपत्रामधील मुद्दा क्रमांक 26 नुसार सदर महिलेचा पती शेखर शिंदे यांनी यापूर्वी जमीन विकल्याचे नमूद केले आहे. तसेच मुद्दा क्रमांक 21 नुसार considering above statement made by plaintiff herself show that some portion in her examination in chief are false. याचा अर्थ काय? याचा अर्थ त्यांनी कोर्टामध्ये सुद्धा खोटी माहिती दिलेली आहे आणि कोर्टानं या संदर्भात त्यांना बजावलं देखील आहे आणि त्यांना दंड देखील केलेला आहे. आज कोर्टाची जर अवहेलना करत असतील ना तर तुम्ही आम्ही लय क्षुल्लक आहोत. बरोबर आहे का? सामान्य माणूस असल्या गोष्टींना बळी पडतोय ना. म्हणून तर म्हटलं म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतं याचं वाईट वाटतं. म्हणून आमच्यासारख्या लोकांना आज पुढे येऊन इथं बाईट द्यावं लागतंय, इथं प्रसार माध्यमांसमोर येऊन सांगावं लागतंय की हे सगळं असं इंदापूरमध्ये घडतंय. बरं, इंदापूर म्हणजे सुज्ञ लोकांचं आहे हो, सुसंस्कारी लोकांचं. इथं ह्या लोकांना असले प्रकार कधी माहितही नव्हते. यांचे कुठले तरी आता हा जो व्यवहार आहे ना, हा व्यवहार ठरला होता मागच्या वर्षी ठरला होता हा व्यवहार. आणि ह्या व्यवहारामध्ये आहे ना मानेबाईन म्हणजे ज्या माने मॅडम आहेत ज्यांच्याकडून आम्ही ही जमीन विकत घेतली आहे, त्यांचे जावई रणदिवे यांच्या थ्रू हा व्यवहार ठरत होता. पण ह्या जावयांना काय पैशाचा मोह असेल काय असेल माहित नाही. आता त्यांनी काय केलं, त्या मानेबाईंच्या म्हणजे त्यांचे ह्यांचे जे विरोधक आहेत मानेबाईंचे, ते जे पूजा ढमढेरे, पूजा अलकेश ढमढेरे, नीता शेखर शिंदे ह्यांच्याशी हातमिळवणी केली आणि आमच्या व्यवहारातून ते आपोआप बाहेर पडले. मग आता माने ज्यावेळेस आमचा व्यवहार झाला मानेंबरोबर त्यावेळेस मानेंनी परत ह्यांना काय ह्या रणदिवेंना काही पैसे दिले नाहीत आणि त्याचा सगळ्याचा राग आता हे अशा काढतात, अशा पद्धतीने काढतात. म्हणजे सगळा खेळ पैशाचा आहे, सगळं पैशासाठी चालू आहे. आणि त्यामध्ये काल त्यांच्या त्या बाईटमध्ये बघितलं मी काल त्यांच्या की त्यांनी त्या मानेबाईंच्या मुलांची पण नावं घेतली. अरे ती चांगली माणसं आहेत, त्या त्या बिनकामाच त्या माणसांना ह्याच्यामध्ये घेऊन कशाला बदनाम करायचं? आणि त्यांच्या कुटुंबामध्ये काय घडतंय ह्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आम्ही कसं त्याच्यात हस्तक्षेप करणार? आमचा व्यवहार कशाचा आहे? जमिनीचा आहे. आम्ही त्यांच्याकडून रीतसर कायद्यानुसार जमीन घेतलेली आहे आणि जर आम्ही कुठं चुकत असेल, कायद्यामध्ये कुठं सापडेल, त्यांनी बिनधास्त कायदेशीर कारवाई करावी. त्यांनी कायद्या थ्रू अजून पुढे जावं, अजून अपील करावे. आम्ही कायद्याला कुठंही गालबोट लागेल असं वागणार नाही.
पण हे जे तुम्ही कायद्याचा भंग करताय, कायद्यामध्ये ज्या गोष्टी तुम्हाला ज्याचे हक्क दिले, जे अधिकार दिले, त्याचा जो गैरवापर करताय आणि सामान्य माणसाला जे बदनाम करताय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून आज हे सगळं 8 तास चालू आहे. आता दुसरी गोष्ट, हे सगळं कुणाच्या जीवावर करतायत? हे सगळं कुणाच्या जीवावर करतायत? हे जे रणदिवे आहेत ना, रणदिवे हे ह्यांचे मानेबाईंचे जावई आहेत आणि ह्यांना मिळालेत. आणि ह्या रणदिवेंनी आमच्या मानेबाईंना खूप वेळा धमक्या दिल्यात की ह्या पूजा अलकेश ढमढेरे, हे नीता शेखर शिंदे ह्यांचं कुणीच काय वाकडं करू शकत नाही, कारण ह्यांच्या पाठीमागं सूरज ढमढेरे आहेत. अरे सूरज ढमढेरे हा बार्शीचा माणूस आहे, त्याच्याकडे कुठला तरी तो राजकीय पदाधिकारी आहे, म्हणजे काय मक्तेदारी आहे काय? आ कुणी येणार उठसूट इंदापूर मधल्या लोकांना कुणी पायदळी तोडणार असं? हा काय झालंय माहितीये का, एखाद्या मुलीनं जर समजा समाज माध्यमांवरून किंवा प्रसार माध्यमांमध्ये आली आणि तिनं जर एखादा बाईट दिला तर लोकांची मनस्थिती काय होती की मुलगी आहे, सेन्सिटिव्ह मुद्दा आहे, 100% मुलींवरती जिथं अन्याय होतोय ना तिथं आपण 100% उभं राहिलं पाहिजे. आम्ही याला, आमच्यावरती संस्कारच ते झालेले आहेत, आम्ही याला विरोध करत नाही, पण तुम्ही त्याचा गैरवापर करू नका. काय होतंय, चौकात जर एखाद्या पोराने जर समजा एखाद्या मुलीनं जर एखाद्या पोराला असं काय बोलत असेल, खडसावत असेल, तर बघणारा समाज काय म्हणतो, आयला काय ह्या पोरानेच काहीतरी केलं असेल, त्याशिवाय ही पोरगी त्याला खडसावतीये का? आणि त्याच ठिकाणी जर उलट काय झालं, म्हणजे एखाद्या पोराने जर एखाद्या पोरीला एखाद्या चौकात भर चौकात खडसावलं तर तोच बघणारा समाज काय म्हणतो, आयला काय नालायक पोरगा आहे, पोरीवरती हात उचलतो, पोरीला काय काय बोलतो. म्हणजे समानता फक्त कायद्यातच आहे का? तुमच्यातला माणूस जिवंत आहे का नाही? पैशासाठी तुम्ही किती नीच पातळीवरती जायला लागला. बरं, महिला म्हणून तुम्ही जेवढं त्याचं श्रेय घ्यायला जाताय ना तेवढं तुम्ही त्या लोकांना पण द्यायला शिका ना. त्या मानेबाईंच्या आई 2022 मध्ये वारल्या, त्या मानेबाईंचा फक्त एकच विषय होता की माझ्या आईला व्यवस्थित अंत्यविधी करू देऊ द्या, मला व्यवस्थित रीतसर काय असेल ते करू द्या माझी आई. अहो मेल्यावरती माणसाचं वैर संपतं, बरोबर ना? मेल्यावरती माणसाचं वैर संपतं, तुम्ही कमीत कमी इथं तरी थांबा, मला ह्या सगळ्या गोष्टी करू द्या आणि नंतर माझं काय कुणाशी वैर नाही, ते प्रॉपर्टी वगैरे तुम्हाला लकलाभ. पण ह्या सगळ्यांनी मिळून त्या बाईला तिच्या आईचा अंत्यविधी सुद्धा पार पाडू दिला नाही, तिनं बाहेरगावी जाऊन अंत्यविधी पार पाडला. म्हणजे विचार करा, विरोध हा असाच कुणी करत नसतो, कुठंतरी अन्याय, टाळी काय एका हाताने वाजते का? कुठंतरी अन्याय झालेलाच असेल ना. आणि मग ह्या सगळ्याचं कुठंतरी आता बरं न्यायालयाचं आव्हान करायचं, न्यायालयाने जे दिलेले काही निकाल आहेत ते सगळे यांच्या विरोधात गेले आणि ते निकाल विरोधात गेल्यामुळं आता कुठंतरी आपल्याला काहीतरी थांबावं लागेल, आपल्याला पर्याय नाही ह्या गोष्टींशिवाय, कुठंतरी आपल्याला पुढे यावं लागेल, लोकांकडून आपल्याला सहानुभूती मिळवावी लागेल. आणि म्हणून ह्या प्रसार माध्यमांचा उपयोग करून ते सगळ्या ह्या चांगल्या लोकांना बदनाम करायचं जे काही कटकारस्थान रचलं जातंय ना, हे थांबलं पाहिजे.
त्यांचं कामच आहे, त्यांना आयतं खायची सवय लागली. त्यांनी त्या सूरज ढमढेरे आहे ना, जो कोणी तो बार्शीचा पदाधिकारी, यार पदाधिकारी आहे म्हणजे काय, तुम्ही लोकांची मक्तेदारी आहे का ही, का हुकुमशाही आहे तुमच्याकडे कुठल्या तरी? माझं तर म्हणणं स्पष्ट आहे, त्या सूरज ढमढेरे ज्या कुठल्या पक्षात असेल ना त्या पक्षांच्या वरिष्ठांनी याची नोंद घ्यावी. कारण जर तो पक्षाचा कुठला कार्यकर्ता किंवा कुठला त्याच्याकडे पद असेल तर तो पक्षाची सुद्धा बदनामी करतोय. पक्षाचे संस्कार, पक्षाची विचारधारा ही आहे का तुमच्या? सामान्य लोकांना बदनाम करणं, सामान्य लोकांना त्रास देणं नाही ना. ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट, मी आज सगळ्या म्हणजे प्रत्येक गोष्टीचा प्रूफ पुराव्यासकट आलेलो आहे. मी काय असं काय मनगडन कहाणी किंवा काय बोलत नाही, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींचं तुम्हाला पुराव्यानिशीच सांगणार आहे. आता हे न्यायालयातलंच सांगतो तुम्हाला, निकालच सांगतो. जो कोर्टानं दिलेला निकाल आहे तो ऑनलाईन आहे, तो तुम्हाला कधीही बघायला भेटू शकतो. त्याच्यामुळे मी माझ्या मनातल्या कुठल्याही गोष्टी सांगत नाही, हे स्पष्ट आहे. त्यांनी न्यायालयाला देखील खोटी माहिती दिल्याचे नमूद केले आहे. तसेच सदर महिलांशी संबंधित इंदापूर न्यायालयातील दुसरा दावा STC number 242/2007 या दाव्यासंदर्भात गैरअर्जदार यांनी दाखल केलेल्या क्रिमिनल रिव्हिजन अर्ज नंबर 85/2007 चा निकाल यापूर्वी लागला असून सदर निकालपत्रामध्ये मुद्दा क्रमांक 8 मध्ये देखील सदर महिलांनी स्वतः न्यायालयाला कोणतीही जमीन वहिवाटीत नसल्याची माहिती दिल्याने न्यायालयाने नमूद केले आहे. कसं करायचं म्हणजे न्यायालयाला सुद्धा तुम्ही किती येड्यात काढायचा प्रयत्न करा, तुम्ही आम्ही लय किरकोळ माणसं या सगळ्यांसमोर, आपल्याला हे असे फाट्यावर मारतील की बास, एवढा म्हणजे गैरवर्तन की बास, काय सांग त्याच्यावरती आता काय बोलावं आपल्यासारख्या सामान्य माणसं. STC number 242/2007 दाव्याच्या दिनांक 28/9/2007 रोजीच्या निकाल नंबर 5 मध्ये सुद्धा मुद्दा क्रमांक 6 नुसार the caste serious suspicion over the contentions of the complainant husband was receiving rent, the complainant has not come with clean hands before the court. म्हणजे विचार करा, असा उल्लेख करून न्यायालयाची सुद्धा दिशाभूल केली आहे त्यांनी. कोर्टात हे चांगल्या हातांनी गेलेलेच नाहीत, भ्रष्ट हातांनी गेलेत, लोकांकडून खंडणी गोळा करून गेलेत. सामान्य लोकांना ज्यांच्या सामान्य लोकांचं म्हणणं काय असतो, 4 दिवसाची कशी तरी कमाई कमवायची, कुठं काय गुंठाभर जमीन निघाली ती विकत घ्यायची आणि आपली रोजीरोटी चालवायची. त्यांच्या जमिनीवरती सुद्धा त्यांना सुद्धा त्यांच्या जमिनीत जायला अधिकार सोडलेला नाही. कुठंतरी त्यांच्यावरती जाऊन एलिगेशन्स लावणं, त्यांना खोट्या छेडछाडीचे गुन्हे दाखल करणं. आणि ह्यांनी काय केलेलं आहे महत्वाचं म्हणजे, ज्या लोकांचे गव्हर्नमेंट सर्वंट मुलं आहेत की नाही, म्हणजे ज्यांचे कुठेतरी कुठल्या तरी पोरगा एखादा शिक्षक असेल, एखादा पोलीस ऑफिसर असेल, अशी लोक टार्गेट जास्त केलेली आहेत. म्हणजे काय होतं, आपल्या पोरानं जर समजा उद्या त्यांच्या आईबापापाशी गेले आणि त्यांना जर म्हणले की बाबा मी तुमच्या पोरावरती छेडछाडीचा गुन्हा दाखल करील, प्रतिगुंठा 2 लाख रुपये मला द्यावे लागतील, असं तसं त्यांना सांगितलं, आईबाप काय विचार करतात, आयला आपल्या पोरानं 20-25 वर्ष घालून कशी तरी नोकरी मिळवलेली आहे, जर उद्या त्याच्यावरती काय गदा आली तर काय करायचं? आणि ह्या सगळ्या गोष्टींचा सारांश घेऊन हे सगळं बनवलेलं आहे. म्हणजे ह्यांना फक्त आयतं खायची सवय लागलेली, ह्यांना बाकीचं काहीच नाही. पण ह्या सगळ्यांमध्ये सगळं त्या शुभांगी मानेंच्या नावावरती, लाईट बिल शुभांगी मानेंचं, शेतसारा शुभांगी मानेंचा, पीक पाणी शुभांगी मानेंची. अहो यांचा मालकी हक्क असण्याचा संबंधच नाही ना काय, ह्यांचा मालकी हक्कच नाही, कुठल्या अधिकारावरती बोलताय? बरं बोल, ह्यांचं काय होतंय माहितीये का, आता त्याच्यामध्ये एक क्लिप बघितली मी की आम्ही संविधानानुसारच जाऊ, बरोबर आहे, संविधानानुसारच जाऊ, मग हे आम्ही ह्याच्या बाहेर पेटवून घेऊ स्वतःला, आम्ही हेच करू, मग हे संविधानात येतं का? अहो संविधानात आत्महत्या करणं हा सुद्धा एक गुन्हाच आहे, त्यांना सांगा. ह्या गोष्टी कशासाठी आणताय? बरं आता ह्या आमच्या बरोबर काय, आम्ही काय फक्त 4 जण नाही आहेत, असे 20-25 लोक ह्यांच्या पायी आत्महत्या करायला प्रवृत्त होतील. ही वस्तुस्थिती आहे सध्या इंदापूरमधली. इंदापूर प्रशासनाला, इंदापूरच्या प्रत्येक कुठल्या तरी मोठ्या माणसांना असं हे करू नये ना, यांच्याकडून पैसे उकळण्याचा यांचा सगळ्यात मोठा बिझनेस आहे. आयतं खायची सवय लागली या लोकांना. माझं पूजाताईंना फक्त एवढंच मत आहे, तुम्ही ॲलिगेशन्स लावताना काय लावले की पुण्यातला अधिकारी इंदापूरचा प्रशासन चालवतो, मग इंदापूरचं प्रशासकीय अधिकारी काय करतात? अहो, एवढं सोपं आहे का बोलायला एवढं? त्या अधिकाऱ्यांनी तिथं मागच्या वेळेस त्या बोपदेव घाटात बलात्कार प्रकरण झालेलं कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून बजावलेलं आहे त्यांना. एवढे सगळी चांगली कामं करतात, पण ह्या सगळ्या गोष्टींमुळे मग त्यांनी त्यांचं वैयक्तिक आयुष्य जगावं की नाही? अधिकारी म्हणून चला समर्पण करून देऊ आपण देशासाठी, पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात त्यांच्या आई बाप पोरं यांच्यासाठी काय करायचं? बरं ह्यामध्ये काय होतं, सबंध स्त्री जात बदनाम होती, सबंध स्त्री जात बदनाम होती. म्हणजे आपण स्त्रियांचा रिस्पेक्ट करणं, आदर करणं हे आपले संस्कार आणि संस्कृती आहे, पण या काही अशा स्त्रियांमुळे ना अख्ख्या स्त्रियांना बदनाम केलं जात आहे. या मी तर म्हणतो की आता असं नाही आहे की आमच्या वतीनं स्त्रिया बोलू शकत नाही किंवा काय नाही, बोलू शकतात सगळे. फक्त प्रॉब्लेम काय होतं माहितीये का, की आपण बोलताना आपल्याला आपल्या मर्यादा माहिती आहेत, आपल्याला माहितीये पुढच्या माणसाला किती इन्स्टिगेट करावं, आपल्याला माहितीये आपण कुठपर्यंत जावं, हे सगळे हे लिमिट क्रॉस करायला लागलेत आता सगळ्या गोष्टींचं. ह्यांना ह्या गोष्टींचं कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये सांगितलं की संविधानानुसार चाललोय आम्ही, एकीकडे संविधानानुसार चाललोय म्हणायचं आणि एकीकडे कोर्टामध्ये जाऊन खोटी माहिती द्यायची, हे तुमचं संविधान शिकवतं? अहो बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आणि त्यांनी दिलेले हक्क अधिकार सगळ्यांसाठी समान आहेत, कुणासाठी एकासाठी नाही, आणि काय मक्तेदारी नाही. त्याच्यामुळं बोलताना त्याच्यामुळं आणि प्रसार माध्यमांपुढे आला तर हा माझा कागद आहे, याच्या आत दिसतंय का तुम्हाला कुठला पुरावा आहे काय? असं धरून बोलल्यावर कुणाला कळणार आहे? तुम्ही एकदा या, मी हे जे संग्राम लक्ष्मण रेडके स्वतः स्पष्ट बोलतोय, माझ्याकडे पुरावे आहेत, ज्याला कुणाला पुरावा बघायचा आहे त्यांनी कोर्टाचा निकाल जाऊन तपासावा, निकाल ऑनलाईन आहे.
याच्यापेक्षा वेगळं सांगायची काहीच गरज नाही. आणि त्या निकालामध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत, कुठलीच गोष्ट त्याच्यातली ही नाही. आणि कोर्टापुढं, न्यायालयापुढं, संविधानापुढं तुम्ही आम्ही सगळे क्षुल्लक आहोत. त्याच्यामध्ये कुणी जरी काय जरी येऊन बोललं, कुणी काय जरी किती जरी विटंबना करण्याचा प्रयत्न केला तरीही काहीही त्याचा फरक पडणार नाही. दुसरी गोष्ट, मला शेवटच्या याच्यावरती यायचंय. वरती जे काही तुम्ही इन्स्टिगेट केलं, ते आरोप लावलेत की नाही, त्या ढोलेंना इन्स्टिगेट केलं तुम्ही, इकडेच आम्हाला असं असं आमचे कटकारस्थान, आमचे अडचणी वाढवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही म्हटलात ना आम्ही आमच्या रानात नशिबानं सीसीटीव्ही लावलेत. नशीब कधी कधी तुमचं नशीब पण आमची साथ देणार आहे बरं का. त्यामुळे तुमचे जे सीसीटीव्ही लावलेत का नाही ते एकदा चेक केलेच पाहिजेत. माझी प्रशासनाला विनंती आहे की एकदा त्यांनीच म्हणल्याप्रमाणे जे ते प्रयागराज मेडिकल आहे ना, त्या मेडिकल पासून ते काल्टन नंबर 2 पर्यंत जेवढे काही सीसीटीव्ही असतील ना तेवढे सगळे चेक करावे. आणि याच्यात जर जो कोणी गुन्हेगार असेल त्याच्यावरती 100% कारवाई केली पाहिजे. पण जर समजा हे जे त्यांनी केलेले आमच्यावरती अलिगेशन्स आहेत हे जर खोटे निघाले तर याच प्रसार माध्यमांच्या उद्देशानं आणि यांनाच अनुसरून मी सांगतो की तुम्ही हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पाठवा आणि पोलिसांना पण सांगा की यांच्यावरती देखील कारवाई केली पाहिजे. आणि माझी प्रसार माध्यमांना कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे की आपण प्रसार माध्यम ही सोशल मीडिया हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. लोकशाही म्हणजे सेक्युलरिझम सगळ्यांसाठी सेम असतं, कुणासाठी कुणाचं उच्च आणि कुणाचं छोटं असं काही नसतं. न्यायालयासाठी न्याय सगळ्यांसाठी असतो. तुमची माझी भांडणं झाली तर आपण सहज बोलून जातो, चल तुला कोर्टात बघतो म्हणून, कारण कोर्टावरती आपला सगळ्यांचा विश्वास आहे. बरोबर आहे का? माझं फक्त एकच म्हणणं आहे, प्रसार माध्यमांनी ह्या सगळ्या गोष्टींची शहानिशा करावी. एखादा जर काही येऊन बाईट देत असेल तर त्याच्या पाठीमागं त्याचं कारण काय आहे बाईट देण्यामागचं आणि हे खरेच घडलेल्या गोष्टी आहेत का हे बघावं, आणि जर नसेल घडलेलं तर त्यांच्यावरती देखील पुढील कायदेशीर कारवाई करावी अशी माझी. नंतर त्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगितली आहे की ह्यांनी इंदापूर मधल्या जमिनीचा दस्त पुरंदरमध्ये का केला, तर पुरंदरमध्ये करण्याचं कारण एकच आहे की ह्या ज्या माने मॅडम आहेत ज्यांच्याकडून आम्ही जमीन विकत घेतलेली आहे, त्या माने मॅडम आपल्या इंदापूरमध्ये कोर्ट केस चालू असताना यांच्या विरुद्ध कोर्ट केस चालू होती. पूजा अलकेश डमडेरे, नीता शेखर शिंदे, त्या साळुंके त्यांच्या विरुद्ध जी तो भानुदास कोकाटे त्यांच्या विरुद्ध जी केस चालू होती त्या केसला इथं इंदापूर कोर्टामध्ये हजर राहण्यासाठी आल्यावरती त्या गिरजाई हॉटेलमध्ये गाठून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला यांनी. असं कितीतरी वेळा त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला झालाय, त्यांना शिवीगाळ वगैरे बऱ्याच वेळा, ते रेकॉर्डिंग आहेत आमच्याकडे या सगळ्या गोष्टींचे, हे पुराव्यानिशी बोलतोय मी. आणि याचंच कारण आम्हाला नाईलाजानं त्या मानेबाई जर इथं आल्या असत्या ना तर त्या जिवंत माघारीच गेल्या नसत्या, म्हणून आम्हाला नाईलाजानं त्या मानेबाईंसाठी आम्हाला तिकडे पुरंदरला दस्त करावा लागला. आणि हा रितसर केलेला आहे. याच्यामध्ये कुठली आम्ही 2 तारखेला, त्यांचं म्हणणं आहे ना आम्ही 2 तारखेला निकाल लागला त्याच दिवशी कुठं अर्ज ही केला, खरेदी खत केलं. निकालाची कोर्टाची ऑर्डर आल्याशिवाय खरेदी खत होत नाही हे तरी एवढी तरी माहिती कमीत कमी असावी माणसाला बस. आणि जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत ना त्यांना बदनाम करण्याचं जे कटकारस्थान रस्ता आहे ते बंद करा.